भ्रष्टाचार बंद करो.
नीट परीक्षा नीट घ्या,
नीट घ्या, नीट घ्या.
नीट परीक्षा नीट घ्या,
नीट घ्या, नीट घ्या.
अरे हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
एनटीए मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एनटीए मुर्दाबाद.
बोलो भारत माता की जय. भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा. भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा. नीट परीक्षा नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती. नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या. भारत माता की जय. विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. एबीव्हीपी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे एनटीए मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एनटीए मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीट परीक्षा नीट घ्या,
नीट घ्या, नीट घ्या.
नीट परीक्षा नीट घ्या,
नीट घ्या, नीट.
हा जो अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वर्धानगरतर्फे जो आज निदर्शन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात करत आहोत, हा मागल्या काही दिवस मागल्या चार तारखेला नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्या नीट परीक्षेमध्ये जे निकाल निकाल जाहीर झालं त्या निकालामध्ये खूप साऱ्या अनियमितता आहेत. त्याकरिता आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वर्धानगरतर्फे हा निदर्शन करत आहोत. एक प्रश्न आम्ही एन टी एला विचारतो. एन टी एनी जे नीट परीक्षा घेतल्या त्या नीट परीक्षेचा जो निकाल जाहीर होण्याची तारीख होती ती तारीख चौदा तारीख होती आणि एन टी एनी ती तारीख चौदा तारखेला न करता दहा दिवसा अगोदर चार तारखेला, ज्या दिवशी आपल्या लोकसभेचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला त्या दिवशी त्यांनी आपला निकाल जाहीर केला नीटचा.
एन टी एला दहा दिवसापूर्वी निकाल जाहीर करण्याची का गरज होती ते माहीत नाही, पण ते जर ते झाल्यानंतर जे अनियमितता आहेत त्या खूप साऱ्या दिसून आल्यात. एकाच सेंटरवरील खूप साऱ्या विद्यार्थ्यांना सेम मार्क्स, एकाच अकॅडमीचा खूप सारे विद्यार्थी पास होणं, या ह्या प्रकरणावर एन टी एचा ह्या प्रकरणावर संपूर्ण देशात विद्यार्थी आक्रोशित आहेत. कारण जर नीटचा अभ्यास करायचं म्हटलं तर विद्यार्थी बारावी झाल्यानंतर बारावी अकरावीपासूनच आपल्या नीटच्या तयारीला लागतात. लोकांचं स्वप्न असतं, त्यांचं आईबाबांचं स्वप्न असतं की आम्ही आ-, आपल्या मुलाला शिकवू, तो नीट क्रॅक करेन, त्याच्यानंतर चांगल्या चांगल्या मेडिकलमध्ये, चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळते. पर एन टी एचं जे हे आहे, नीटचीच परीक्षा नाही तर खूप साऱ्या परीक्षांमध्ये एन टी एचा जे भोंगाड कारभार आहे त्या कारभारामुळं आज विद्यार्थी त्रस्त आहेत. तर आमची एकच मागणी आहे की नीट परीक्षे जे नीट परीक्षेत भोंगाड कारभार झालेला आहे ह्या कारभारावर उच्चस्तरीय जाच व्हावी, सी बी आयची चौकशी व्हावी आणि ते जे चौकशी होणार आहे ते चौकशी आम्हाला मान्य आहे, त्याचा जे काही निर्णय होतं त्या विद्यार्थी परिषदेला मान्य असणार आहे. पण ह्या प्रकरणाची उच्चस्तरीय जाच व्हावी आणि विद्यार्थ्यांच्या ह्या मागणीला पूर्ण करण्याकरिता आम्ही, अ, सरकारकडे आणि एन टी एकडे मागणी करतो की एन टी एवर आणि एन टी एमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे त्या भ्रष्टाचारावर बंदी घालावी, हीच विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
अजून एक.